निफाड तालुक्यातील नांदुर्डी गावाच्या शिवारातील अंबादास निवृत्ती खापरे, कैलास नारायण खापरे यांच्या शेतात 12 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास बिबट्याचा थरार पाहायला मिळालाय. सागर खापरे हे मका शेतीला पाणी देत असताना त्यांच्या पाठीमागून बिबट्या हा अतिशय दबक्या पावलाने त्यांच्यावर हल्ला चढवण्याच्या प्रयत्नात होता. मात्र त्यांच्या पाळीव कुत्र्याने या बिबट्याला पाहताच मालकाकडे पाहून भुंकायला सुरुवात केली. कुत्र्याचं भुंकणं पाहून सागर खापरे यांनी मागे पाहताच बिबट्याने क्षणात तिथून धूम ठोकली. सरळ पाठीमागे असलेल्या नारळाच्या झाडावर हा बिबट्या चढून बसला. पुन्हा काही क्षणात तो खाली उतरून मकाच्या शेतात पसार झाला. या संपूर्ण प्रकाराने शेतातील काम करत असलेल्या शेतकऱ्यांची मात्र चांगलीच धांदल उडाली. केवळ नशीब बलवत्तर म्हणून सागर खापरे या बिबट्याच्या हल्ल्यातून बचावले असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. मात्र यावेळी सागर खापरे यांनी आपल्या कुत्र्याचे आभार मानले, कारण जर कुत्रा भुंकला नसता तर या बिबट्याने सागर खापरे यांचा क्षणात फडशा पाडला असता. Star 24 Fast News Pushkar Bhansali, Niphad.